मित्रांनो, खरंच मराठी भाषेला वाचवायची गरज आहे का? मराठी हिंदी वाद खरोखरच भाषेचा आहे की राजकारणाचा? आणि मराठी माणूस स्वतःच्या भाषेसाठी इतका बचावात्मक का झाला आहे? तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य, स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल भारताची एक भाषा नसून अनेक भाषा आहेत, पण जेव्हा या भाषा एकमेकांवर आदळतात तेव्हा सुरू होतं जुबानी युद्ध, म्हणजे शाब्दिक युद्ध. आणि असंच एक युद्ध वाद आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे, तो म्हणजेच मराठी विरुद्ध हिंदी वाद. मित्रांनो, सोशल मीडियावरती आपण काही दिवसांपासून हा वाद खूप चर्चेत बघतोय. मराठी भाषा आणि मराठी भाषेची जी सो कॉल्ड कॉन्ट्रोवर्सी आहे ती खूप चर्चेत दिसत आहे.
महाराष्ट्र में कौन कौन सी भाषा बोली जाती है? सब भाषा कौन सी?
मित्रांनो, हा संपूर्ण भाषावाद समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं काळ मागं जावं लागेल. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यावेळी राज्यांची रचना ही भाषेवर केलेली नव्हती. मराठी माणसाला वाटत होतं आपलं एक वेगळं राज्य हवं आणि त्यातूनच सुरू झाली संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि अखेर एक मे एकोणावीसशे साठला महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. म्हणूनच लोकांची पहिलीच मागणी होती मराठी हीच राज्याची भाषा असावी. यामुळेच एकोणावीसशे चौसष्ट मध्ये महाराष्ट्र अधिकृत भाषा कायदा आला. मराठीला कायद्याने राज्यभाषेचा दर्जा मिळाला. पण मुंबई ही तर वेगळ्या भाषिकांची गोष्ट आहे. इथं उत्तर भारतातून आलेले हिंदी भाषिक वाढू लागले आणि तिथूनच सुरू झाला हा भाषावाद. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि त्यांची एकच घोषणा होती, ती म्हणजे मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना वाटत होतं की बाहेरून आलेले लोक मुंबईत नोकऱ्या घेत आहेत, पण नंतर त्यांचं लक्ष हिंदी भाषिक स्थलांतरित वर आलं. मराठी माणसाच्या नोकऱ्या, ओळख, आदर हे सगळं धोक्यात गेल्यासारखं वाटायला लागलं होतं. त्यानंतरच काही वर्षांनीच म्हणजे दोन हजार सहा मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेपासून वेगळं होत मनसेची स्थापना केली आणि पुन्हा एकदा भाषेचा मुद्दा जोरात पुढे आला. मनसे कार्यकर्त्यांनी थेट आंदोलनं सुरू केली. दोन हजार आठ मध्ये तर रेल्वे नोकऱ्यांवरून थेट उत्तर भारतीयांवर हल्ले झाले. मनसेचा आरोप होता मराठी मुलांना संधीच मिळत नाही, रेल्वे भरतीत त्यांचा विचार सुद्धा केला जात नाही आणि तिथूनच हा भाषावाद अजून गहिरा झाला. या सगळ्या काळात वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपापल्या वेळी आपल्या भाषेच्या मुद्द्याला हातात घेतलं. शिवसेना म्हणत होती मराठीसाठी रोजगार हवा, तर मनसेने आपली भूमिका अधिक आक्रमक ठेवली. हिंदी बोलणाऱ्यांना मुंबईत मर्यादा पाहिजे, तर भाजपचं मत होतं हिंदी आपली राष्ट्रभाषा असलीच पाहिजे. आणि काँग्रेस मात्र सौहार्दाची भाषा बोलत होती, भाषांमध्ये संघर्ष नको तर समजूत हवी. पण या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये एक सामान्य मराठी किंवा हिंदी भाषिक नेमकं काय कमवतोय आणि काय गमवतोय हेच समजत नव्हतं. आज मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर या शहरांमध्ये हिंदी भाषिकांची लोकसंख्या लक्षणीय प्रमाणात वाढते. काही लोक म्हणतात मराठी शाळा बंद पडताय, हिंदी माध्यम वाढते. काहींच्या मते मराठी भाषा मागे पडते. या सगळ्याच्या मुळाशी आहे शिक्षण, नोकरी आणि आरक्षण यासारखे मोठे प्रश्न आणि त्यामुळेच भाषेच्या आधारे समाजामध्ये दरी निर्माण झाली आहे.
कारण हे सगळं सोशल मीडियावरती स्पष्ट दिसतंय. कारण याच दरम्यान ठाण्यात एक घटना घडली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी किरण तानाजी सावंत नावाचा एक मराठी सामान्य नागरिक एका दुकानात मोबाईल रिचार्जसाठी गेला होता. तांत्रिक कारणामुळे रिचार्ज झाला नाही आणि त्यातूनच सुरू झाला भाषावाद. त्या वादात काही दुकानदारांनी त्याला मारहाण केली. एफ I R सुद्धा दर्ज झाली. या प्रकरणात आरोपींना युबीटी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या आमदार राजन विहारी यांच्या कार्यालयात नेण्यात आलं. तिथे एक कार्यकर्त्यांनी थेट सांगितलं, मराठीमध्ये बोल, मराठी माणसाला मारलंय ना मग मराठीत बोल. आरोपींना कान धरायला लावले, माफी मागायला लावली, पायाला हात लावायला लावलं आणि झापडी मारण्यात आली. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आणि सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने पसरली. ही घटना कुणासाठी मराठी अस्मितेचं प्रतीक ठरली तर कुणासाठी कायद्याच्या बाहेर गेलेली अतिरिक्त कारवाई. याचं प्रतिबिंब माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियामध्ये स्पष्ट दिसायला लागलं. मराठीचा अपमान, हिंदीची दडपशाही असे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. एका रिक्षावाल्याला तर फक्त हिंदीत बोलल्यामुळे मारहाण झाली, तर एका दुकानात हिंदी बोर्ड असल्यामुळे तोडफोड झाली. हे सगळं पाहून बऱ्याच कलाकारांनी भूमिका घेतली. रेणुका शहाणे, आर माधव यांसारख्यांनी स्पष्टपणे सांगितलं, भाषेवर प्रेम असू द्या पण द्वेष नको. आणि त्यातच दोन हजार पंचवीस मध्ये राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला. प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली जाणार होती. पण त्या निर्णयावर लोकांनी जोरदार विरोध केला. त्यांना वाटलं हा मराठी भाषेवरचा अन्याय आहे. आणि त्यातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे सुद्धा एकत्र आले. या सर्व घटना पाहून सरकारने त्यांचा निर्णय मागं घेतला, हिंदी परत पर्यायी केली. तर दुसरीकडे केंद्र सरकारने मराठीला शास्त्रीय भाषा म्हणून दर्जा दिला. हा मराठी माणसांसाठी एक अभिमानाचा क्षण होता. पण एकंदरच परिस्थिती पाहिली तर मराठीचा प्रश्न अजूनही सतत चाचपाणीचाच आहे. म्हणूनच एक गोष्ट स्पष्ट आहे, भाषावाद हा संघर्ष नसून एक संवेदनशील विषय आहे. आज मराठी भाषेला आत्मसन्मान हवा आहे हे खूप खरं आहे, पण त्यावेळीच हिंदी भाषिकांबद्दल माणुसकी जपायला हवी. एकीकडे राजकारण आहे तर दुसरीकडे समाज आहे, पण या दोघांनीही हे लक्षात घ्यायला हवं की आपण एकत्र राहणं हीच खरी गरज आहे. भाषेवर प्रेम करणं योग्य आहे, पण त्यासाठी दुसऱ्याविषयी द्वेष करणं योग्य आहे का? म्हणूनच शेवटी मी तुम्हाला एकच सांगतो, भाषा संघर्ष नको, भाषेचं सौंदर्य समजून घ्या. महाराष्ट्रात मराठी तर जपायलाच पाहिजे, पण माणुसकी आपण जपायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला या भाषावादाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.